नमस्ते. गुलकंद बनवण्याची साधी सोपी कला खास तुमच्यासाठी. बागेतून ताजे टवटवीत गुलाबाची फुलं तोडली. पाकळ्या पाकळ्या अलगद वेगळ्या वेगळ्या करून मऊसूत कुस्करल्या. मग एका काचेच्या बरणीत गुलाबाच्या पाकळ्या थरानं भरल्या. वरून पांढरी साखर अलगद पसरली. हे नंतर चमच्यानं एकजीव केलं आणि मग बरणी झाकून ऊन ऊन खायला ठेवली. गोड गुलकंदासाठी सुरेख सुरुवात झाली. धन्यवाद.